महसूल खात्यामध्ये अजून डझनभर निर्णय होणार आहे. आता तर महसूल खात्यामध्ये काम सुरू झालं आहे, पण यानंतर शेवटी महसूल खातं हे कलेक्टरेटच्या संबंधी आहे. कलेक्टरेटला जेवढे कामं करावं लागतात तेवढं महसूल खात्याच्या अखत्यारीत असतात. त्यामुळं महसूल खातं हे अधिक आधुनिक करण्याकरता, लोकाभिमुख करण्याकरता आणि काही तर मी सांगतोय आपल्याला, एम एल आर सी कोडमध्ये असे काही नियम आहेत ते कालबाह्य झालेले आहेत आणि अशा काही नियमाची तरतूद करायची आहे जे आत्ताच्या जन आता जनतेला पाहिजे आहे. त्यामुळे एम एल आर सी नियमामध्ये आम्ही सुधारणा करणार आहोत. मुद्रांक शुल्क नियमात आम्ही सुधारणा करणार आहोत. जमाबंदी आयुक्ताकडे आम्ही सुधारणा करणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये महसूल विभाग हा महाराष्ट्रातील महसूल विभाग हा देशातला क्रमांक एकचा विभाग ठरेल असं या ठिकाणी काम. त्यामुळं महसूल खातं हे अधिक आधुनिक करण्याकरता, लोकाभिमुख करण्याकरता आणि काही तर मी सांगतोय आपल्याला, एम एल आर सी कोडमध्ये असे काही नियम आहेत ते कालबाह्य झालेले आहेत आणि अशा काही नियमाची तरतूद करायची आहे जे आत्ताच्या जन आता जनतेला पाहिजे आहे. त्यामुळे एम एल आर सी नियमामध्ये आम्ही सुधारणा करणार आहोत. मुद्रांक शुल्क नियमात आम्ही सुधारणा करणार आहोत. जमाबंदी आयुक्ताकडे आम्ही सुधारणा करणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये महसूल विभाग हा महाराष्ट्रातील महसूल विभाग हा देशातला क्रमांक एकचा विभाग ठरेल असं या ठिकाणी काम.